Mr. Amitesh Kumar, Pune police commissioner, नमस्कार. माझं नाव भास्कर जोशी. तुम्ही मराठी चांगलं बोलता. सध्या तुमच्यावर खूप ताण आहे गेल्या काही महिन्यापासून. तुम्हाला आणखीन ताण देण्याची माझी इच्छा नाही. 2006मध्ये पुण्याच्या पोलीस कमिशनर ऑफिसमध्ये मी आणि माझ्या मिसेसनी पुणे पोलिसांच्या मुलांसाठी शिबिर घेतलं होतं स्ट्रेस मॅनेजमेंटचं. त्याचे पैसे RR पाटलांचे PA Balasaheb Kolekar, जे सध्या शिर्डीचे उपजिल्हाधिकारी, त्यांनी बुडवले. अनेक गुन्हे केले, पण तो इतिहास वेगळा आहे. आज जे पुण्यात घडते ते सगळं 20 वर्षापूर्वी सुरू झालेलं आहे. त्याचं सगळं CBI record वगैरे आम्ही तयार केलेलं आहे. We are the only one couple fought against the political terrorism way back in 20 years before. Sir, माझे बंधू श्याम जोशी, ज्यांनी औरंगाबाद उच्च न्यायालय, मुंबई उच्च न्यायालय, सुप्रीम कोर्टमध्ये चीफ जस्टिसच्या PAचे कामं करत असताना माझ्याविरुद्ध संघटित गुन्हेगारी केली. त्याचे सगळे पुरावे chief justice Bombay high court Nitin Poddar यांना 9 जुलैला पाठवले. त्यांनी तत्काळ दखल घेतली, पण आता ते रिटायर झाले असल्यामुळे कारवाई केली नाही. So the Chief Justice Bombay High Court just took a U turn or he find a XYZ way in a technical term. पण मग नंतर मी काय केली, गृह मंत्रालयाला कंप्लेंट केली. नंतर तुमच्या पुणे ऑफिसमध्ये ती कंप्लेंट आली माझी. माझे बंधू श्याम जोशी हे राहतात पुण्यामध्ये पाषाण एरियामध्ये. त्यांचा मोबाईल नंबर वगैरे मी सगळं देतो आहे तुम्हाला. तर मिस्टर श्याम जोशी यांनी माझ्याविरुद्ध संघटित गुन्हेगारी केली आहे. त्याचे सगळे पुरावे चीफ जस्टिसकडे आहेत. चीफ जस्टिसनी मला सांगितलं की तुम्ही लिगल ॲक्शन घ्या. आता काय झालेलं आहे की त्यांनी 3 ठिकाणी गुन्हे केले आहेत, मुंबई, पुणे सगळीकडे, पण राहतात ते सध्या पुण्यामध्ये आणि ते आता रिटायर झालेले आहेत. आता तुमच्या पोलिसांनी मला 2-3दा फोन केले की ते ज्येष्ठ नागरिक आहेत, तुम्ही इथे या वगैरे वगैरे वगैरे. So that is a technical argument. मला तुम्हाला आता अपील असं करायचं आहे की हा माझा व्हिडिओ आहे, मी तुम्हाला लिंक पाठवतो आहे तुमच्या ईमेल IDवर, सगळे पुरावे, चीफ जस्टिसच्या ऑर्डरवर सगळं काही पाठवतो आहे. तुम्ही तत्काळ श्याम जोशी यांच्याविरुद्ध मकोका, कारण संघटित गुन्हेगारी केली त्यांनी 20 वर्ष, फार डेंजरस गुन्हेगारी केली आहे. का केली, मी कोण आहे, ते कोण आहे, चारित्र्य कोणाचं चांगलं आहे, कोण बदनाम आहे, हे सगळं सोडून द्या. गुन्हेगार गुन्हेगार आहे, गुन्हा गुन्हा आहे. मकोखाली गुन्हा दाखल करा आणि तत्काळ तुम्ही त्यांना अटक करा, कारण जोपर्यंत त्याला अटक होत नाही तोपर्यंत पुढची सगळी गुत्ती सुलझणार नाही. कारण त्यांनी मला अरेस्ट कशी करवली, मला मारहाण कशी करवली, माझ्या मिसेसला कसं मारण्याचा प्रयत्न केले, प्रदीप धेडकर नावाचा माझ्या मित्राच्या आणि त्याच्या नातेवाईकाच्या मार्फत डिवोर्स कसं द्यायला लावला, ह्याच्यात त्यांनी शरद पवारांच्या नावाचा दुरुपयोग काय केला, हे सगळं रेकॉर्ड झालेलं आहे. आणि we are also taking this subject everywhere on social media already. तर अमितेश कुमार सर, माझी विनंती आहे की माझा हा व्हिडिओ तत्काळ तुम्ही ऑनलाईन तक्रार गुन्हा दाखल करून घ्या आणि ॲक्शन घ्या. मी त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला पाठवत आहे. धन्यवाद.